नमस्कार मित्रांनो, मी अनुप आणि तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे आज आहे वनसंवर्धन दिन. वनसंवर्धन म्हणजे काय, तर आपण जे पाच जूनला आपला जो पर्यावरण दिन आहे त्या दिवशी जी आपण वृक्ष लागवड केलेली आहे किंवा अन्य कुठलेही वृक्ष असतील आपल्या घराच्या आजूबाजूचे, आपल्या शेतामधले, आपल्या गावामधील माळरानावरचे, त्यांचं संवर्धन करणे, त्यांचे रक्षण करणे, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या नात्याने आपण ते केलं पाहिजे. वनसंवर्धन करणे हे फक्त फॉरेस्ट डिपार्टमेंटचं म्हणजे आपल्या वन विभागाचंच किंवा प्रशासनाचंच काम नव्हे, तर हे आपल्या सर्व आपल्या समाजामधील सर्व लोकांचं हे काम आहे. हे आपण आयुष्यामध्ये एक जरी झाड आपण लहानाचं मोठं केलं तर एखाद्या मुलाला वाढवण्याचं जे काय तुमचं योगदान असते किंवा जे काय तुम्ही एखाद्याला लहानाचं मोठं करण्याचं जे काही श्रेय असतं ते त्या झाडापासून तुम्हाला मिळू शकते. आणि आज आपल्याला ऑक्सिजन फ्री मध्ये मिळायला लागलेला आहे. आपल्या पुढच्या पिढीला ऑक्सिजन विकत देखील मिळणं अवघड होऊन बसणार आहे, अशी काही ठिकाणी परिस्थिती आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर बाहेर पूर्ण भारतामध्ये आपण पाहिलं तर पावसाचा खूप म्हणजे प्रमाण कमी झालेलं आहे. कुठल्या कुठल्या भागात तर पाऊस अगदी एकदम कमी, म्हणजे आधी पडत होता त्याच्यापेक्षा एक पाच टक्के वगैरे, पाच दहा टक्के तेवढाच पाऊस पडतोय. त्याच्यामुळे लोकांना शेती करणं अवघड झालेलं आहे किंवा अन्य कुठल्याही गोष्टी, कुठे कुठे प्यायला पाणी नाहीये, त्याच्यासाठी लोक तरसत आहेत पाण्यासाठी. तर आपण जास्तीत जास्त वृक्ष जर लागवड केली आणि त्यांचं संगोपन केलं, त्याचं संवर्धन केलं, त्याचं रक्षण केलं तर कुठेतरी आपला या भागामध्ये, आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये जे काही पर्यावरण आहे, जे काही आपलं environment आहे आजूबाजूचं, आपल्या घराशेजारचं, आपल्या गावाशेजारचं, ते कुठेतरी सुधारायला सुरुवात होणार आहे. सुरुवात ही आपण केली पाहिजे. आपण नुसतं दुसऱ्यावरती अवलंबून न राहता आपण कुठेतरी सुरुवात केली पाहिजे. त्यासाठी आज या दिवसाच्या औचित्य साधून आपण एक निश्चय करूया की आपण जे काय पाच जूनला झाड लावलेलं आहे किंवा आपण जरी लावलं नसेल, आपल्या गावामध्ये इतर रोपं असतात किंवा झाडं असतात, त्याचं संगोपन आपण करूया, त्याचं रक्षण आपण करूया आणि ही झाडं मोठी करूया, जेणेकरून आपल्यासोबत आपल्या पुढच्या पिढीला देखील ऑक्सिजन चांगल्या प्रतीचा मिळेल. आणि त्यासाठी आपण कुठेतरी एक छोटंसं पाऊल उचललं पाहिजे आणि याची सुरुवात आपण आपल्या स्वतःपासून करूया. याच्यासाठी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि माझा विश्वास आहे की तुम्ही हे पाऊल स्वतः उचलाल आणि तुम्ही एकदा तुमचं एक पाऊल उचलल्यानंतर तुमच्या मागून अनेक पावलं उचलली जाणार आहेत. त्याच्यामुळे सुरुवात ही तुम्ही करण्याची गरज आहे. तर वन संवर्धन दिना दिवशी आपण एक निश्चय करत आहोत आणि या निश्चयावरती आपण जास्तीत जास्त आपल्या गावातली, आपल्या आजूबाजूच्या परिसरातली रोपं कशी जगवता येतील याच्याकडे थोडंसं लक्ष देणार आहोत. तर जनजागृती करण्यासाठी हा आपला आजचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ पाहून ते खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याच्याबद्दल थोडीशी जनजागृती होईल आणि त्यांच्या मित्रांना देखील पाठवायला सांगा. तुमच्या गावात आजूबाजूला सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.